नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगाराची काही महत्त्वाचे मोठे बदल झालेले आहेत. बांधकाम कामगारामध्ये जर तुम्ही मुलांची scholarship भरत असाल तर त्याच्यामध्ये भरपूर सारे बदल झालेले आहेत. ते कोणकोणते बदल आहेत, तुम्हाला scholarship भेटेल का, scholarship कोणाला भेटेल, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ योजनेचे तुमच्यासाठी येत राहतील. बांधकाम कामगार विभाग, बांधकाम कामगारामध्ये मुलांसाठी scholarship त्यांच्या शिक्षणाविषयी भेटत असते. त्यांच्या शैक्षणिक पात्रता ठरवून वेगवेगळ्या मुलांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना scholarship येत असते. तर आता बांधकाम कामगारांनी त्याच्यामध्ये भरपूर सारे बदल केलेले आहेत. तर ते बदल काय आहेत, तर बघा, बांधकाम कामगारामध्ये जर तुम्हाला scholarship हवी असेल तर तुम्हाला दुसरी कोणत्याही प्रकारची scholarship तुम्ही घेत नसले पाहिजे, तरच तुम्हाला बांधकाम कामगारामधून scholarship भेटणार आहे. जसं की अण्णासाहेब पाटील महामंडळ किंवा महाडीबीटी scholarship, HDFC bank scholarship, कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला scholarship भेटत असेल तर तुम्हाला बांधकाम कामगारातून scholarship भेटणार नाही. जर तुम्हाला ती रक्कम 10,000च्या कमी असेल तर तुम्हाला बांधकाम कामगारातून scholarship भेटेल. पण जी रक्कम तुम्हाला वेगवेगळ्या योजनेची scholarship भेटते, आता जसं की राहण्याचे, खाण्याचे, हॉस्टेलचे महाडीबीटी द्वारे तुम्हाला पैसे भेटतात, तर ते जे पैसे आहेत तर ते 10,000 पेक्षा जर जास्त असेल आणि तुम्हाला ते भेटत असेल आणि तुम्ही परत इकडं बांधकाम कामगारांमध्ये जर तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरला तर तुम्हाला ते फॉर्म तुमचा रद्द होईल, तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरला तरी. आणि स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना तुम्हाला आता संमतीपत्र जोडणं आवश्यक आहे. जर तुम्ही बांधकाम कामगाराची scholarship भरली आणि तुम्ही संमतीपत्र जोडलं नाही तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे, कारण संमतीपत्र जोडणं आवश्यक आहे. संमतीपत्रावर तुम्हाला स्पष्ट उद्देश आहे की तुम्ही कुठल्याही योजनेची स्कॉलरशिपचा लाभ घेत नाही, हे सगळी माहिती सत्य आहे, तुमचं नाव वगैरे हे सगळं तुम्हाला संमतीपत्रात जोडायचं आहे. आणि संमतीपत्रावर जोडून तुम्हाला जर तुम्ही दुसऱ्या योजनेची scholarship घेत असाल तर तुम्हाला तिथं लगेच त्यांना समजणार आहे की तुम्हाला दुसऱ्या योजनेची scholarship भेटते आणि तुमचा हा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. पण जर तुम्हाला कुठल्याही योजनेची बाकी scholarship भेटत नसेल तर तुम्हाला नक्कीच बांधकाम कामगार विभागाची scholarship भेटणार आहे. जसं की आपल्याला माहित आहे की जे मुलं MBBS करताय, BHMS करताय, तर त्या मुलांसाठी 1 लाख रुपये अशी scholarship बांधकाम कामगारातून भेटते. त्यासोबतच जे मुलं इंजिनिअरिंगची डिग्री घेत आहेत त्यांच्यासाठी 60,000 रुपये, म्हणजे ही रक्कम खूप मोठी आहे बाकीच्या योजनेच्या स्कॉलरशिपपेक्षा. तर जे मुलं इंजिनिअरिंगची डिग्री घेत आहे, जे BHMS MBBS करताय, जर त्यांना महाडीबीटीत वगैरे दुसरीकडे scholarship 30, 40, 50 हजार भेटत असेल तर कृपया ती भरू नका. तिच्याऐवजी ही बांधकाम कामगारातून तुम्ही 1 लाख रुपये, इंजिनिअरिंगसाठी 60,000 रुपये ही scholarship घेऊ शकता. जर तुम्ही तिकडं अप्लाय केलं महाडीबीटीत वगैरे scholarship आणि इकडेही scholarship भरायला गेले तर तुमचा अर्ज नक्कीच रिजेक्ट होणार आहे, तुम्हाला ही स्कॉलरशिप भेटणार नाही. त्याच्यामुळं स्कॉलरशिप भरताना नक्की काळजी घ्या आणि त्याच्यासोबत संमतीपत्र जोडायला विसरू नका. जर तुम्ही संमतीपत्र जोडलं नाही तर तुमचे 3-4 महिने फुकट वाया जाईल आणि तुमचा ऐन वेळेवर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. त्यामुळं आता याच्यामध्ये हे महत्वाचे बदल केलेले आहेत. भरपूर सारे बांधकाम कामगारांमध्ये भरपूर सारे हळूहळू बदल करत आहेत. त्याच्यामध्ये वेबसाईटला सुद्धा दिसत आहे तुम्हाला. वेबसाईटमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत का, मागच्या स्कॉलरशिपचे पैसे आलेले आहेत का, जमा झालेले आहेत का, ते कधी जमा झालेले आहेत, कोणत्या योजनेतून जमा झालेले, ही सगळं माहिती तुम्हाला पोर्टलवर सुद्धा दिसते. सगळं त्याच्यावर सुविधा उपलब्ध केलेलं आहे. तुमचा एखादा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर त्याची तुम्ही तक्रार सुद्धा करता येते. तुम्हाला तिथं तुम्हाला तुमचा सर्व माहिती सुद्धा भरता येते की तुमचा अर्ज, तुमची काय तक्रार आहे, तुम्हाला कशाबद्दल तुम्हाला तक्रार करायची आहे. या सगळ्या गोष्टी बांधकाम कामगाराच्या वेबसाईटला सध्या उपलब्ध केलेल्या आहेत. बरेचसे त्याच्यामध्ये चेंजेस अपडेट होत आहेत, ते सुद्धा वेळेनुसार बदल करत आहेत. त्यानुसार होणारे बदल तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे की बांधकाम कामगारामध्ये भरपूर सारे कामगार झालेले आहेत, गोरगरिबांच्या मुलांना ही मदत होत आहे, पण त्यांना पुरेशी माहिती नसल्यामुळं त्यांचे हे योजनेतून पैसे भेटत नाही आणि त्यांना वाटतं ही योजना काही कामाची नाही, फक्त खाण्याचेच पैसे, खाण्याचेच धंदे आहेत, असं आहेत. त्याच्यामुळे त्यांना भरपूर सारे गैरसमज तयार होतात. त्यासाठीच ही महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अधिकृत अशी माहिती आपल्यापर्यंत नक्की पोहोचत राहील. धन्यवाद.